रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. व्हिडिओला लाईक कमेंट केल्यास पैसे मिळवून देण्याच्या आमिषानं सायबर चोरट्यांनी तरुणीला तब्बल दोन लाख रुपयांना गंडा घातलाय. ही घटना बारा मे ते तेरा मे रोजी कोंढवा बुद्रुक परिसरामध्ये घडली आहे. या प्रकरणी महिलेने कोंढवा पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार अज्ञात मोबाईल धारकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार तरुणी कोंढवा परिसरात राहिला असून बारा मे रोजी सायबर चोरट्यांनी तिला सोशल मीडिया आयडीवरून मेसेज केला. त्यांच्या कंपनीच्या व्हिडिओला लाईक करण्यास सांगून तरुणीचा विश्वास संपादित केला. प्रत्येक लाईक आणि कमेंटवर पैसे मिळवून देण्याची बतावणी सायबर चोरट्यांनी तिला केली. त्यानंतर सायबर चोरट्यांनी तरुणीला लिंक पाठवून ऑनलाईन पद्धतीनं गुंतवणूक करण्यास भाग पाडले. तब्बल दोन लाख रुपयांची फसवणूक झाल्यानंतर तरुणीने पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर वैरागकर पुढील तपास करत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.